पुरणाची पोळी बनवायची खूप टेन्शन येतं आहे, तर हा व्हिडिओ नक्की बघा. बघा कशी टम्म फुगलेली पुरणाची पोळी आहे. नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये स्वागत आहे. चला आज आपण परफेक्ट अशी पुरणाची पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. एक वाटी इथं हरभरा डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला हरभरा डाळ आहे ना व्यवस्थित चांगली धुवून घ्यायची आहे. अशा हाताने चोळून चोळून धुवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. आता एक वाटी डाळ घेतलेली आहे, त्यासाठी आपल्याला इथं पाणी लागणार आहे. इथं मी 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर डाळीच्या अनुसार तुमची जर घरची डाळ असेल तर थोडं कमी जादा अर्धा एक ग्लास लागू शकतो. थोडंसं तेल टाकायचं आणि आपल्याला ह्या कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता ते कुकरच्या याच्यावर डिपेंड करतं, जर तुमच्या कुकरला जर जास्त वेळ लागत असेल तर 5 होऊ द्या, नाहीतर काही काही कुकरमध्ये 4 शिट्ट्यामध्ये पण होऊन जाते. तुरीची डाळ ही 3 शिट्ट्या शिजती, ह्या डाळीला थोडा वेळ लागतो. हे बघा आपली डाळ मस्त 4 शिट्ट्यामध्ये झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अशी मऊ शिजली पाहिजे. आणि आज आपण साखरेचं पुरण बनवणार आहोत, त्यामुळं आणि ह्या डाळीचं पाणी जे निघतं ना तर ते फेकून नाही द्यायचं, ते कटाच्या आमटीला यूज करता येतं. कटाची आमटी खूपच छान होते. हे बघा, हे खालचं जे पाणी असतं ना त्याला येळणी म्हणतात. तुमच्या तिकडं काय म्हणतात कमेंट करा. आम्ही तर येळणी म्हणतो. आणि याच्यापासून कटाची आमटी होते. तर आता आपल्याला हे पुरण वाटून घ्यायचं आहे. पुरणाच्या चाळणीत टाकून पहिलं कढईला मी थोडंसं तूप लावून घेतलं आणि डायरेक्ट कढईमध्येच पुरण वाटून घेत आहे मी, म्हणजे डबल डबल आपले भांडे जास्त भरायचं काम पडत नाही. हे बघा, असं तुमच्याकडं जर पुरणाचं मॅशर असेल तर किंवा पावभाजीचं तर त्यांना असं मॅश करून घ्यायचं. डाळ व्यवस्थित शिजलेली असली ना तर असं मस्त पुरण तयार होतं. बघा आता आपल्याला हे पुरण आहे ना परतून घ्यायचं आहे. साखरेचं पुरण अशाच पद्धतीनं पुरणाच्या पोळ्या छान होतात. आता एक वाटी डाळ घेतलेली आहे, तर आपण पाऊण वाटी इथं साखर घेतलेली आहे. आता गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या मर्जीनुसार, तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही एक वाटी बराबरीच साखर टाकू शकता, पण इथं मी थोडीशी कमी टाकलेली आहे. एक वाटीला पाऊण वाटी साखर टाकलेली आहे.
हे बघा, आपल्याला असंच परतू परतू घ्यायचं. हे पुरण पहिलं घट्ट असतं, नंतर थोडं पतलं होतं आणि नंतर परत घट्ट होत चालतं. असं परफेक्ट अशी पुरणाची पोळी बनावायचं म्हणलं ना तर परफेक्ट असं पुरण तयार झालं पाहिजे. हे बघा, आणि पुरण आपलं झालं परफेक्ट हे कशावरून ओळखायचं तर ते पण सांगते मी तुम्हाला. हे बघा, असं चांगला घट्टसर गोळा झाला पाहिजे. आता इथे विलायची, जायफळ आणि बडीशोपचं पावडर घेतलेलं आहे मी. थोडंसं जायफळ किसून घेतलेलं आहे आणि बडीशोप. हे बघा, असं मस्त घट्टसर गोळा झालेला आहे. आता पुरण काढून घेतलं मी एका डिशमध्ये, थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ एकदम बारीक अशा चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजून घ्यायचं. आता शेवटीला थोडं मीठ टाकायचं आणि मस्त पीठ जेवढं तुम्ही चांगलं भिजवताना तेवढं पुरणाच्या पोळ्या अशा परफेक्ट तयार होतात. छोटे छोटे टिप्सचं जर फॉलो केलं ना तर जे पहिलं कोणी पहिल्यांदा जर बनवत असेल त्यांची पण पुरणाची पोळी एकदम परफेक्ट बनवून तयार होते. हे बघा, अशा पद्धतीने चांगलं भिजू द्यायचं. 1 घंटा तरी पीठ भिजू द्यायचं चांगलं. आता थोडंसं तेल टाकायचं आणि एक घंटा किंवा जास्त वेळ नसेल तर तुम्ही अर्धा घंटा भिजू देऊ शकता. हे बघा, आपलं पुरण बी इथं मस्त थंड झालेलं आहे आणि पीठ बी आपलं चांगलं व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण पोळ्या करून घेऊ. पोळ्या करायच्या टायमाला कधी बी चोपडं बेलणं घ्यायचं, रेषाचं बेलणं घ्यायचं नाही, किंवा असं मोठं बेलणं असेल ना तर ते घ्यायचं. अशी जेवढं हे बघा, उंडा किती घेतलेला आहे, छोटासा उंडा घेतलेला आहे आणि पुरण जास्त घेतलेलं आहे. पण आपली अशी मस्त पुरणाची पोळी एकदम काठोकाठ फुगती. आणि असं दाबायच्या, असं दाबून दाबून पुरण भरायचं आणि असं हातानं वर त्याला हे करत चालायचं. त्याचे तोंड वरचं जे तोंड आहे ना मिळत चालायचं, म्हणजे असं साईडनं सगळीकडून पुरण भरलं जातं आणि पुरण पूर्ण काठोकाठ पोळीमध्ये होतं. हे बघा, आणि वरचं तोंड असं पॅक करून घ्यायचं दाबून, हातानं थोडं दाबून, आणि मग अलगद अशी पोळी लाटायची, जास्त जोर लावायचा नाही. आपण साध्या जी चपाती लाटतो तिला कसं जोर लावून लाटतो, हिला असं अल्लाद अल्लाद लाटायचं, जोर लावायचा नाही.
पहिलं तव्याला आहे ना तेल लावून घ्यायचं आणि मग पोळी टाकायची. हे बघा, व्यवस्थित पोळी भाजून घ्यायची. मस्त आपली पोळी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही पुरणाची पोळी ट्राय करून बघा. आणि आजचा हे छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला.